नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, पुरवठा निरीक्षक भरतीचा आजचा पेपर आपण पाहणार आहोत. कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते, चला तर मग पाहूयात. पहा, पहिला प्रश्न आहे आपला, विधानसभा सदस्य संख्या बत्तीस कोणत्या राज्यात आहे? तर सिक्कीम राज्यामध्ये आहे बत्तीस सदस्य संख्या विधानसभेची. आणि असाही प्रश्न येऊ शकतो तुम्हाला की आपल्या महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, पांडुरंग सदाशिव खानखोजे यांचा जन्म कुठे झाला? तर त्यांचा जन्म वर्धा जिल्ह्यात झालेला आहे आणि कधी झाला तर अठराशे चौऱ्याऐंशीला झाला, लक्षात ठेवा. पाचगणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे पाचगणी. नेक्स्ट क्वेश्चन, दादासाहेब फाळके पुरस्काराची रक्कम किती करण्यात आली आहे? तर मित्रांनो, दादासाहेब फाळके पुरस्काराची रक्कम ही आधी दहा लाख होती, तर आता त्याची रक्कम पंधरा लाख करण्यात आलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिका अर्थसहाय्य अनाथ मुलींच्या विवाहासाठी किती रक्कम दिली जाते? तर पन्नास हजार रुपये दिले जातात. अखिल भारतीय किसान सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर सहजानंद सरस्वती हे होते अखिल भारतीय किसान सभेचे पहिले अध्यक्ष. सुप्रीम कोर्टाचे जज होण्यासाठी किती पात्रता असावी लागते? तर काय पात्रता पाहिजे? तर मित्रांनो पहा, तीन महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. ती व्यक्ती आपला भारतीय नागरिक असावी, उच्च न्यायालयात पाच वर्ष न्यायाधीश पदाचा त्यांचा अनुभव असायला पाहिजे आणि उच्च न्यायालयात कमीत कमी दहा वर्ष वकिलीचा अनुभवसुद्धा त्यांना असायला पाहिजे, तरच ते सुप्रीम कोर्टाचे जज होण्यासाठी पात्र आहेत. जल पुरस्कार दोन हजार तेवीस कोणत्या राज्याला मिळाले? तर मध्य प्रदेश राज्याला मिळालेला आहे जल पुरस्कार दोन हजार तेवीस. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र रायफल असोसिएशनचे मुख्यालय कुठे आहे? तर मुंबईला आहे. दोन अधिवेशनात जास्तीत जास्त अंतर किती असावे लागते? तर सहा महिने इतके अंतर असायला पाहिजे दोन अधिवेशनामध्ये. पुढचा प्रश्न आहे, अठराशे एकोणनव्वदला पंडिता रमाबाई यांनी स्थापन केलेली संस्था कोणती आहे? तर मित्रांनो, अकरा मार्च अठराशे एकोणनव्वदला मुंबईला पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना केलेली आहे. The problems of rupee हा ग्रंथ कोणाचा आहे? तर हा ग्रंथ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. पुढचा प्रश्न आहे, घनतेचे एस I एकक काय आहे? तर के जी पर मीटर क्यूब हे आहे घनतेचे एस I एकक.
पेशींचे आवरण कशाने बनलेले असते? तर लिपिड आणि प्रथिने याचे बनलेले आहे पेशींचे आवरण. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, श्रावणबाळ योजनेत केंद्र व राज्यांचा आर्थिक वाटा किती आहे? तर पहा, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यास प्रति महिना चारशे रुपये निवृत्तीवेतन देण्यात येते. तसेच याच लाभार्थ्याला केंद्र शासनाच्या इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत प्रति महिन्याला दोनशे रुपये दिले जातात. तर असे एकूण दर महिन्याला त्यांना सहाशे रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते मित्रांनो, तर लक्षात ठेवा. वन्यजीव संरक्षण कायदा कधीचा आहे? तर हा कायदा आहे एकोणीसशे बहात्तरचा. नेक्स्ट क्वेश्चन, भाटघर धरण कोणत्या नदीवर आहे? तर येळवंडी नदीवरती आहे भाटघर धरण. मूलभूत कर्तव्य कोणत्या घटनादुरुस्तीने समाविष्ट करण्यात आली आहे? तर बेचाळीसवी घटनादुरुस्ती आहे ती. तर कधीची आहे बेचाळीसवी घटनादुरुस्ती? तर एकोणीसशे शहात्तरची आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, हिंदुस्थानी लाल सेना स्थापना कधी झालेली आहे? हिंदुस्थानी लाल सेना याची स्थापना ही तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणचाळीसला झाली. तर मित्रांनो, हे प्रश्न आहेत आजच्या पेपरमध्ये विचारलेले. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा आणि मित्रांनो, चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.